आजी आपला मारणार दोन हातून करण जोरे ती गजर करायचं बोलो तपस्वी राम राम महाराज की माणक वसंत नाय की आरक्षणाचे जनक छत्रपती शाहूजी महाराज की भारतरत्न विश्वरत्न डॉ

तुम्हा सगळ्यांना संदेश चांचा क्रांतिकारी जय सेवालाल भाज्या बंद आरे भागिरी मला इथल्या शासन आणि प्रशासनाला सांगायचं आहे की हा समाज काही वेळा नाहीये या समाजाला ना काही पिसाळ कुत्र्याने चावलेल्या नाहीये कोणाला त्रास देण्यासाठी आणि रस्त्यावर बसण्यासाठी आमच्या भावनेशी तुम्ही खेळ करताय आमचे लोक जिवंत शहीद होत आहे एक सोडून नव्हे तर काल परवा पुन्हा एक बातमी आली की आमच्या समाजाचा नव तरुण नऊ जवान तरुण पाचवा जवान आमचा शहीद झालाय गेवराई तालुक्यामध्ये एक नवे पाच पाच लोक शहीद झाले अवश्य शहीद झालेल्या आई वडिलांच्या भावना हे सरकार कधी समजून घेणार आहेत का शहीद झालेल्या आमच्या त्या त्या महान व्यक्तीच्या भावाच्या बहिणीच्या मुलांच्या त्यांच्या नातेवाईकाच्या वेथा वेद हे सरकार समजून घेणार आहे का हा सरकार मुकाबला झालेला आहे या सरकारच्या कानाखाली मारलू म्हणजे दोन उकड्या शिवाय आणि म्हणून भानगडी कराव्या लागतात मी पोलीस प्रशासनाची दिलगिरी व्यक्त करतो पोलीस मिनिस्टर पोलीस साहेब आम्हाला तुम्हाला त्रास देणं आमचा मुळे उद्देश नाही मी विनंती करत होतो की मला त्या ठिकाणी जाऊ द्या मी हात जोडून विनंती केली मला येऊ दिलं नाही म्हणून मला त्या मार्गाने येवं लागलं हे कोणी माझी भावना तुम्ही समजून नाही घेतली मी पोलिसांना विनंती केली मी जर तिकडे नाही गेलो तर इकडे लोक तिथे गेल्याशिवाय राहणार नाही आम्ही शांततेने सगळ्या गोष्टी करणार होतो पण आपण आमच्या भावना समजू शकत नाही मला माहित आहे पोलिसांना पोलिसांचं कर्तव्य करावं लागतं पण साहेब या समाजाच्या वेथ आम्ही कुणाला सांगायच्या आमचं कर्तव्य कोण समजून घेणार आहे आम्हाला कोणी आमच्या कर्तव्यापासून परावृत्त करत नाही लक्षात घ्या आणि कोणाची हिंमत नाही हे आमचा समाज घाबरणारा ना समाज नाही आहे आमचा समाज चांगल्यामध्ये राहणारा समाज आहे सशाला मारणारा समाज आहे एका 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 आपल्या एका दगडात दोन पक्षाची शिकार करणारा समाज आहे हा समाज वाघाची शिकार करणारा समाज आहे हा समाज सिंहाची शिकार करणारा समाज आहे हा समाज सिंहाचा काळी ठेवून रस्त्यावर उतरलेला आहे म्हणून माझी विनंती आहे सरकारला की फार दिवस चालणार नाही आमच्या भावनेशी तुम्ही खेळायचं नाहीये या सरकारला आम्ही सत्तेवर बसू शकतो सत्तेपासून खाली देखील खेचू शकतो आणि म्हणून या सगळ्या माझ्या बंधूं आणि भगिनींना मला सांगायचं माझ्या बंधू आणि भगिनी हे सरकार गेंड्याची कातडी घालून बसलेला सरकार आहे या सरकारला आमच्या वेदना लवकर करणार नाहीत मला माहित आहे हे सरकार कुठल्याही आंदोलना घाबरत नाही मोर्चाला घाबरत नाही हे सरकार जर घाबरत असेल तर फक्त मतदाराला घाबरत लक्षात घ्या हे सरकार फक्त मतदाराला घाबरत आणि म्हणून तमाम पूर्ण महाराष्ट्राच्या बंजारा समाजाच्या वतीने या सरकारला आम्ही इशारा देतो की लवकरात लवकर आमच्या समाजाची एस आरक्षणाची मागणी जर आपण पूर्ण करणार नसाल तर येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समिती आमच्या हातात आहे लक्षात घ्या येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समिती तुम्हाला तुमची जागा मी दाखवल्याशिवाय राहणार नाही कारण आतापर्यंत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक नव्हे दोन नव्हे तब्बल पंचावन्न आंदोलन झाले पंचावन्न पाच नऊ जवान आमचे तरुण शहीद झाले अठरा एकोणीस उपोषण झाले या सरकारला काही संवेदना आहेत की नाही या सरकारचा डोका ठिकाणार आहे की नाही या सरकारला मी सांगू इच्छितो खूप झालाय हा समाज आता साधा भार आलेला नाहीये हा समाज भोळा बाबडा राहिलेला नाहीये या समाजाने या देशासाठी स्वतःच बलिदान केलेलं आहे अठराशे सत्तावनच्या उठावा मध्ये या समाजाने स्वतःचे बलिदान त्या ठिकाणी आहुती दिलेली आहे या समाजाने या देशाला चालवण्यासाठी हायवे मार्ग दिलेले आहेत या समाजाने या देशातील लोकांना या देशातील लोकांच्या तोंडाला चव देण्यासाठी मिठाचा व्यापार केला आणि मिठाच्या बाबतीमध्ये सांगितलं जात ज्याच खाव मीठ त्याच्याशी राव नीट नाही तर नीट नाही राहिला तर लक्षात घ्या हा समाज खूप प्रेमळ समाज आहे हा समाज जीवाला जीव देणारा समाज आहे पण या समाजाच्या भावनेशी जर तुम्ही खेळलात तर तुम्हाला तुमची जागा दाखवून दिल्याशिवाय राहणार नाही लक्षात घ्या आणि म्हणून या महाराष्ट्र सरकारला मी पुन्हा एकदा सांगतो या भारतातील सरकारला पुन्हा एकदा सांगतो कि या समाजाला एस टी आरक्षणामध्ये जाण्यासाठी ज्या ज्या गोष्टी लागतात त्या प्रत्येक गोष्टी या समाजाकडे आहे सगळे पुरावे या आहेत सगळ्या प्रकारच्या आयोगाने या समाजाला यशच्या आरक्षणामध्ये जाण्यासाठी शिफारशी केलेल्या आहेत आणि सगळ्यात महत्वाचा मुद्दा या सरकारला मी सांगू इच्छितो ज्या वेळेला रिऑर्गनायझेशन ऑफ द स्टेट निर्माण केल्यास आलं ज्या वेळेला एरिया रिस्ट्रिक्शनचा प्रॉब्लेम झाला होता त्या सगळ्या अनुषंगाने या सरकारला सांगतो की आंध्रातली लोक ज्या वेळेला तेलंगणात येतात बिहार मधली लोक ज्या वेळेला झारखंड मध्ये जातात तर आंध्रा मध्ये जी सुविधा होती तीच एस ची सुविधा तेलंगणातल्या ते लोकांना देण्यात आली आणि बिहार मध्ये ज्या लोकांना एस टी आरक्षणाची सुविधा होती ती सुविधा त्या झारखंड मधल्या लोकांना देण्यात आली तर मग निजाम स्टेट मधून आलेला हा महाराष्ट्रातील गोरबंजारा समाजाला एसटी आरक्षण तुम्ही का देत नाही हा माझा खडा सवाल हा महाराष्ट्रातील प्रशासनाला आहे तुम्ही आमच्या गुन्हा सांगतो या समाजाला तुम्ही आता गोळं भावड समजू नका समाज समाज जा समाज हा समाज काय आता दूध राहिलेला नाही लक्षात घ्या हा समाज जागृत झालेला आहे या समाजाच्या मागण्या आपण त्वरित पूर्ण नाही केल्या तर तुम्हाला तुमची जागा पुन्हा आम्ही दाखवून देऊ आणि करणमार या गो ना एकच भूमिका लिहावं लागी की काय आंदोलन आधी थांबवशिव जग वाद कर आणि आता आम्ही काही लोक आमने

जनाबी कोई लेखी पत्र म्हणी एस टी आरक्षण सोडण खरुळी मार पळा चालेल समाजे भावना गणगोतो येई करो मग आणि मार खेळोच पुरे महाराष्ट्र जत्रा आंदोलन चालरायचं ओर माय नव्याण्णव का लोक जे अंग अंग म्हणून जिल्हा परिषद पंचायत समितीर स्वप्न पडच कारण अंगा अंगा करत हा बोळाकडे चा हा ये लोक ना गाफिल, हा मी मत समजो तर आरक्षणर फायदो जर जिल्हा परिषद पंचायत समिती सारू करते

आरक्षण देणार नाही तो पर्यंत हा समाज आता गप्प बसणार नाही लक्षात घ्या या आमच्या माता भगिनीच्या तोंडाकडे बघा काम करून करून त्यांचे सगळे चेहरे सुटले त्यांचा खूप खोलवर गेलाय जो मार मध्ये गेलय हाताला काम धंदे नाहीये आता दिवाळी झालेली आहे सगळ्या तांड्यामध्ये जाऊन बघा की तांडेचे तांडे सून पडलेले आहेत घराला कुलप लागलंय कुल ला साठा तोडेन चले गो गुल रोडे काम करेन चले गणक्यास नानक्यास बालब्च्या घर ना सोडून चले गेच नानक्यास नाणक्यास जीवळाने ना घर सोडून चले गे कळ जे फाटा मिरण फारत जायचं अरे कथा कुल साठा तोड्यावर

एसटी आरक्षण जर मळको तर कर्ज मागे गरज छेनी एसटी आरक्षण जर मळको तर नोकरी बी मिळवायचं सारी वाटे आणि एसटी आरक्षण सोडता येईल दुसरं काहीतरी मांगल समाजो पडारो काम मत करो हालो मारो खेळोच आपले समाजानं भी आणि सरकारन बी मारो खेळचा आणि म्हणून त्या महाराष्ट्र शासनाला पुन्हा एकदा सांगतो देवेंद्र फडणवीस साहेब तुमच्या नरेंद्र नरेंद्र मोदींनी आमच्या रामराव बापूला बोलावलं होतं आणि रामराव बापूला समाजाला आम्ही एस टी आरक्षण देऊ या नरेंद्र मोदीला मी सांगतोय की या समाजाला जर तुम्हाला एसटी आरक्षण दिले तर ठीक नाही तर महाराष्ट्रात पाय ठेऊ देणार नाही लक्षात घ्या महाराष्ट्रामध्ये पाय ठेऊ देणार नाही आम्हाला तुमच्या पक्षाची घेणं देणं नाहीये आपले लोक त्यांच्या पक्षात जे काम करतात त्यांच्याशी आमचं वैर नाहीये नरेंद्र मोदी साहेबांनी रामराव बापूला वचन दिलं होतं की नाही रामराव बापूला वचन दिलं होतं की तुम्हाला मी एस टी आरक्षण देऊ एवढंच नव्हे तर या देवेंद्र फडणवीस साहेब ज्या वेळेला पोरे आधी आला होता त्यावेळेला देखील देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलं होत की या समाजाला एसटी आरक्षण मिळावं म्हणून आम्ही शिफारस करू देवेंद्र फडणवीस साहेब आमच्या सेवालाल महाराजाचा शाप नाही खतरनाक आहे लक्षात घ्या आमच्या सेवालाल महाराजाच्या ठिकाणावरून तुम्ही शब्द दिलाय लक्षात घ्या आणि या समाजाचा जर तुम्ही आणि राज केला तर सेवालाल देखील तुम्हाला चमत्कार दाखवल्याशिवाय राहणार नाही ही गोष्ट तुम्ही समजून घेतली पाहिजे आणि म्हणून तुम्ही आता खूप झाला आणि म्हणून मला विनंती आहे सगळ्या समाज बांधवांना की जरा शांतता ठेवा शांतता ठेवा संयम ठेवा आपण आपले डोकरी डोकरा केमनेच ताळोसळो रखा जरा ताळो शुळो काम करा मार भाईओ भावनिक बळा मत आपले नी आरक्षणे लड़ा लड़ेर सा आरक्षण ले बिना होतो सरकेर चेनी केरी पापेर जागीरदारी चनी एसटी आरक्षण જાગીદારીર માહિતી હર સિચ્યુએશન એડો અને મહારાષ્ટ્ર સત્તાધારી અને બાકી के लोकांना मी इशारा देतो की जो गोरो की बात करेगा वही हम पे राज करेगा नहीं तो कुर्सी खाली करेगा उनको कुर्सी खाली करना पडेगा अगर हमारी पुरा नहीं करेगा तो युवा धारमकार आणि पुन्हा या सगळ्या राजकीय लोकांना मी इशारा देतो कि या समाजाला एस आरक्षण मिळावा म्हणून काही आमदार लोकांनी शिफारस पत्र दिले पण त्या शिफारस पत्रावरती आवक जावकचा कुठलाही क्रमांक नव्हता आवक जावकचा कुठलाही सिक्का नव्हता बिना सिक्क्याचे पत्र समाजामध्ये त्यांनी वाटले अरे वेंड्या हो। मंत्रालय दिले की ना मालम तोही पण उडी नारे लगे आम्हाला आमदार शिफारस दिनो आम्हाला आमदार शिफारस दिनो अरे भेजवायचं काही तर आपल्या जेटो पण आमदार मी सांगतो हे असे बतावणी करायची नाहीये बिना आवत जावतचे बिना सिक्क्याचे तुम्ही शिफारस पत्र फिरवताय हा समाज वेळ आलेला नाहीये केवळ शिफारस पत्रांनी चालणार नाही शिफारस पत्रांनी चालणार नाही आता हिवाळी अधिवेशन येते या हिवाळी अधिवेशनामध्ये एक दिवस फक्त बंजारा समाजासाठी स्पेशल अधिवेशन त्यांनी भरावी स्पेशल अधिवेशनाची मागणी हा समाज करतोय आणि तिथे आमच्या समाजासाठी ज्या ज्या आमदारांनी आम्हाला शिफारस पत्र दिले त्यांनी तोंड उघडलं पाहिजे भाषण करून चालत नाहीये लोकांना पत्र देऊन चालणार नाहीये यांनी मंत्रालयामध्ये आपल्यासाठी तिथे तोंड उघडलं पाहिजे आपल्यासाठी झगडलं पाहिजे जे आमदार आमच्यासाठी झगडतील जे आमदार आमच्यासाठी तोंड उघडतील तेच आमचे आमदार असतील नाहीतर खुर्ची खाली करावी लागेल त्या आमदार सामदारांना देखील आम्ही काय समजत नाही लक्षात घ्या जर आमच्यासाठी तुम्ही नाही आणि म्हणून माझ्या बंधू आणि पावसाळ्याचं वातावरण दिसत एवढ्या मोठ्या हजारोच्या संख्येने आमच्या शब्दावर विश्वास ठेवून तुम्ही आलात तुम्हाला लाख लाख मी नमन करतो तुम्हाला नमन करतो तुम्हाला धन्यवाद देतो आणि पुन्हा ज्या ज्या वेळेला आम्ही बोलू त्या त्या वेळेला तुम्ही नक्कीच आमच्यावर विश्वास ठेवून तुम्हाला या आंदोलनामध्ये सहभागी व्हायचा तीन तारखेला नांदेड मध्ये आपण करत वेगवेगळ्या ज्यांना शक्य आहे त्यांनी तिथे यायचं आहे एवढं सांगून पुन्हा एकदा माझ्या मागे घोषणा द्यायच्या बोला एकच मिशन गडबड करू नये जेवढे हातामध्ये स्टिकर आहेत झेंडे आहेत कृपा करून एका ठिकाणी जमा करून घ्या आपला समाज गरीब आहे सगळ्यांनी एका ठिकाणी जमा करायचं आहे आणि आपण निवेदन देत आहोत कोणी गडबड करू नये शांततेने जायचं आहे